अ, नमस्कार शेतकरी बांधवांनो, अद्रक उत्पादक शेतकऱ्यांसाठी आपला आजचा हा खास व्हिडिओ. मी श्रद्धा हरकळ, Uniplant Agri सायन्सची प्रतिनिधी. तर अ, बबन हिरे सर आज आपल्या हेड ऑफिसला आलेले आहेत. नाशिकचं जे हेड ऑफिस आहे तिथे त्यांनी येऊन आपल्याशी बऱ्याचशा चर्चा केलेल्या आहे. तर अद्रक अ, पिकासाठी त्यांना त्यांनी आपले युनिटॉक्स जे औषध आहे ते वापरले. तर आपण त्यांच्या तोंडून ऐकूया. अ, नमस्कार हिरे सर, तर आपलं संपूर्ण नाव?
नमस्कार. अ, माझं नाव बबन लक्ष्मण हिरे, राहणार वडाळी नजीक.
बरं. अ, सर, आपल्याला युनिटॉक्स संदर्भात कुठून समजलं सर?
अ, मी माझ्याकडं याचा म, जास्त प्रॉब्लेम आला होता अ, बुरशीचा आणि त्यावेळेस अ, मी व्हिडिओ बघत होतो. तर व्हिडिओ बघताना संभाजीनगरला आपले अ, सरांची व्हिजिट होती. तिथे शेतकऱ्यांशी चर्चा करताना मी बघितलं आणि अ, त्या शेतकऱ्यांनी सांगितलं बा अशा अशा प- आपण अ, हे वापरले औषध तर अ, त्याचा छान रिझल्ट आला होता. आणि त्यांनी त्यावेळेस सांगितलं होतं का बा मी नाशिकवरून संभाजीनगरसाठी इथपर्यंत आलो आहे. फक्त नाशिक एवढं ऐकून मी डायरेक्ट नाशिकलाच भेट दिली ऑफिसला आणि तिथून पूर्ण सरांची चर्चा करून आणि माहिती घेतली आणि त्यांचं युनिटॉक्स हे प्रोडक्ट मी वापरलं. तर आणि वापरल्यानंतर त्याच्या आधी मी भरपूर प्रोडक्ट वापरले, पण अ, चार दिवस कवर झालं का चारनंतर परत थोडं प्रमाण वाढत जायचं. तर मग हे वापरल्यानंतर परत नंतर वापरायची गरज नाही पडली. एका याच्यामध्येच का पूर्ण हे होऊन गेलं असं.
बरोबर.
रिझल्ट चांगला भेटला त्याचा.
बरोबर. तर अ, मी सरांशी चर्चा करत होते शेतकरी बांधवांनो, तेव्हा मला एक गोष्ट समजली की पंधरा वर्षाच्या अ, सरांच्या शेतीच्या अनुभवामध्ये सगळ्यात जास्त समस्येशी त्रस्त होते ती होती कूज, सड. तर त्यामुळे आर्थिक नुकसान सरांचं भरपूर झालं. तर अगदी ते हेड ऑफिसला जेव्हा आले, जेव्हा आपण आपल्या एम डी सरांशी त्यांची भेट घालून दिली, तर सर सरांच्या डोळ्यात पाणी होतं आणि ते कुठेतरी मीही शेतकऱ्याची मुलगी असल्यामुळे मलाही ते अ, म्हणजे सहन झालं नाही. आणि त्यानंतरचा जो सरांचा विश्वास आहे, म्हणजे कारण आपलं काय Uniplant Agri सायन्सचा वादा करतो की तुम्हाला शंभर टक्के रिझल्टची हमी आम्ही देतो. आम्हाला फक्त तुम्हाला एक प्रोडक्ट विकलं इथपर्यंतच तुमचा प्रवास नको आहे. जोपर्यंत तुम्ही शेती करत आहात तोपर्यंत Uniplant Agri science ही तुमची कर्माधिकारी असली पाहिजे, हाच आमचा एक हेतू आहे. अ, तर सर, युनिटॉक्स वापरण्याच्या आधी आणि युनिटॉक्स वापरल्यानंतर तुम्हाला काय फरक जाणवला?
युनिटॉक्स जोपर्यंत वापरलं नव्हतं तोपर्यंत त्याचं जे सडचं जे प्रमाण आहे ते वाढत वाढत चाललं होतं आणि दुसऱ्या औषधांनी फक्त दोन दिवस चार दिवस कवर व्हायचं आणि परत नंतर नवीन नवीन वाढतच वाढताना दिसायचं. पण ज्या ज्यावेळेस आपलं युनिटॉक्स जे आपण वापरलं त्याच्यानंतर मग परत नंतर काही वापरायची गरजच नाही पडली. त्यानंतर जवळपास पूर्ण प्लॉट आपण खाली केला तोपर्यंत काही प्रॉब्लेमच नाही आला त्याचा. त्याच्यामुळे मी यावर्षी सुरुवातीपासूनच वापर वापरणार आहे. त्यासाठी मी आलेलो आहे आणि युनिटॉक्स घेऊन चाललो आहे आज बीज प्रक्रियेसाठी.
बरं. अ, तर शेतकरी बांधवांनो, आपण मागच्या याच्यामध्ये बघितलं होतं की बीज प्रक्रिया जी अद्रक बेणे प्रक्रिया आहे ती का महत्त्वाची आहे. तर हे सरांकडूनच आपण जाणून घेऊ की सर आता बेणे प्रक्रियेसाठी आपला युनिटॉक्स औषध नेत नेणार आहेत, तर आपण जाणून घेऊया की बेणे प्रक्रिया युनिटॉक्सनेच त्यांना का करायची.
युनिटॉक्सनी करायची गरज म्हणजे असं वाटलं का बा आपण ज्यावेळेस सर्वच औषधं वापरून जर रिझल्ट नाही भेटत आणि युनिटॉक्स वापरल्यानंतर आपल्याला जर बाकीच्या औषधांची फारशी एवढी गरज पडली नाही, त्याच्यामुळे मग यावर्षी मी असं स ठरवलं आहे का बा बीज प्रक्रियापासूनच सुरुवात करायची असं, आणि वेळोवेळी ज्यावेळेस आपल्याला प्रिव्हेंटिव्ह म्हणून आपण वापरणार आहे आणि वापरावे बा असं सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो मी.
एकदम बरोबर. तर अ, संभाजीनगर भागातले शेतकरी असतील, आपले नाशिक भागातील असतील, अहमदनगर भागातले असतील, जे कोणी अद्रक उत्पादक शेतकरी असतील, तर माझा सरांचा व Uniplant Agri Scienceचा एकच तुम्हाला सांगण्याचा हेतू आहे की तुम्ही नक्कीच बियाणे प्रक्रिया करा, युनिटॉक्स हे औषध वापरा, जेणेकरून तुमची पुढील येणारी जी सड आहे, ज्या सडीमुळे तुमचं पन्नास अगदी ऐंशी टक्क्यांपर्यंत पण नुकसान होतं आणि एक आर्थिक नुकसान आपल्याला झाल्यानंतर ती प- पोकळी भरून काढण्यासाठी काही वर्ष निघून जातात. तर त्यामुळे प्रिव्हेंटिव्ह तुम्हाला औषध देणं खूप गरजेचं आहे. तर माझी एक अ, कळकळीची विनंती संपूर्ण अद्रक उत्पादक शेतकऱ्यांना आहे की तुम्ही नक्कीच बेणे प्रक्रियेसाठी आपलं युनिटॉक्स जे औषध आहे ते वापरा आणि नक्कीच आपलं जे काही कमी खर्चात आहे, अधिक उत्पन्नाची जी काही हमी आहे ती नक्कीच मिळवा. तर अ, धन्यवाद हिरे सर, तुम्ही आलात इथपर्यंत आणि आपलं औषध जे आहे ते वारंवार वापरत आहात. आपले एक लॉयल शेतकरी तुम्ही आहात सर. तर तुमची शेती जी आहे ती आमची शेती आहे आणि तुमची शेती समृद्ध करण्याची आमची जबाबदारी आहे सर. तर धन्यवाद. संपूर्ण शेतकऱ्यांना हाच संदेश आहे. तुम्ही आपल्याशी अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या लिंकवरती क्लिक करू शकता, कॉल करू शकता व संपूर्ण माहिती घेऊ शकता. धन्यवाद.